आतापर्यंत देवदेव केला नसेल, आतापर्यंत देवाची सेवा केली नसेल, आतापर्यंत देवाचं भजन केलं नसेल, आतापर्यंत स्वतःच्या धर्माकरता जगला नसेल, भगव्या करता जगला नसेल, राष्ट्राकरता जगत नसेल, देवाकरता जगला नसेल, आतापर्यंत तुझं जीवन वायाला गेलं म्हणून समज. पण इथून पुढे आपलं चित्त शुद्ध करून भगवंताच्या प्राप्तीकरता माणसाने हा देह समर्पित करावा, खर्च करावा. तुकोबारायांनी हात जोडले, तुकोबारायांनी विनंती केली, सकळांच्या पाया माझी दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. असं केल्यानंतर मानवी जीवनाला काय फायदा आहे महाराज? काय फायदा आहे? जो काही व्यापार करताय, जो काही धंदा करताय, त्याच्यामध्ये तुम्हाला अनंत पटीने लाभ होईल. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय पार शिकवावे. विठ्ठल विठ्ठल. आणि बोलोबा पुत्र असणारे, देहूचे श्रीमंत साधू या वैकुंठाला गमन असणारे, जिजाईला रमण असणारे, एवढंच नाही अखंड हिंदुस्थानचं राज्य दैवत असणारे हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजीराजे भोसले पाटील यांचे धर्मगुरू असणारे, जगाचा संसार सुखाचा व्हावा याच्याकरता स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी करणारे एकमेव महात्मे म्हणजे देहूचे मालक तुकोबाराय. विठ्ठल.